आता ही गावरान गाई आहे. गावरान गिर मिक्स थोडीशी. हिनी लईत लई बाकीच्या शेतकऱ्यांकडे 10 लिटर दूध देणार लईत लई. आपल्याकडे पहिलं 18 लिटर दिले फक्त मिल्क चार्जर मुळे.
काय बोलताय?
हिचं वय 1.5 वर्ष पण नाही हिचं. 1.5 वर्ष, हिचं 1.5 वर्षाला कमी.
ही गाई 18 लिटर दूध देते.
हिची पिल्लं बघा, ही दोन पिल्ल या दोघींची.
ही दोन पिल्ल?
हा.
बाप रे बाप, अहो ही गाय काय बनवली तुम्ही? चमक बघा ना. तुम्हाला एक गोष्ट दाखवतो, तुम्ही हिचा बुंदा बघा पाठीमागं, ज्याला सूर्यनाडी म्हणतो, पाठीमाग बघा कशी भरून आली आहे.
भरून आली.
सर, याच्यामध्ये आता ही आता काय पण आहे काही?
वेळेला आहे आता ती.
आता वेळ आहे ना?
हा.
तुम्ही बघा ना, हिच्या अंगावर चमक बघा. नाहीतर जनावर जर यायला झाली ना सर, तर त्यांचं शरीर असं म्हणजे नुसतं वाढलेलं दिसतं, पण त्यांच्या अंगात जी तरतरी म्हणतो का नाही, ती तरतरी दिसत नाही. तुम्ही या जनावरांच्या अंगावर बघा, कुठं तरी तुम्हाला जनावर असं वाटतं ट्रेस मध्ये? अजिबात नाही.
मिल्क चार्जर आतमधलं पोटातलं त्यांचे जे घाण वगैरे ना, ती सगळी साफ होती आणि जनावराला ताकद येते. यंग राहिल्यामुळे ती जी चेहऱ्यावरती ग्लो जो असतो ना आपण म्हणतो आपल्या चेहऱ्यावर, तसं त्यांच्या चेहऱ्यावरती मिल्क चार्जर म्हणून.
मिल्क चार्जर.
हो.
तुम्हाला मी सांगतो, साधारण तुम्हाला याच्यामध्ये जनावरांमध्ये सगळ्यात मेजर प्रॉब्लेम जो रोगराई जाते, हीच कमी झाली तर विषय संपला.